आपुलिया हिता हो, आपुलिया हिता जो असे जागता. आता जागता म्हणजे आपल्या हितासाठी जो जागा आहे. आता आपल्या हितासाठी पण मुळात पहिला शब्द आहे की आपण कोण हेच आपल्याला अजून माहीत नसतं. आपण या देहरूपी साच्यालाच आपण आपण आपलं आपलं मी मी म्हणत असतो, पण आपण काय आहोत? देह नाही आहोत. देहाच्या मध्ये जो अंतरात्मा आहे ते आपलं खरं रूप आहे. कारण आपल्याला ह्या देहाला इथंच राहायचं, इथंच सोडून जाते. हा पंचतत्वाचा देह बनलेला आहे आणि हा देह म्हणजे मी नाही हे आपल्याला कळालं. आपुलिया हिता, मग हित म्हणजे काय? हित म्हणजे काय? आता संसारामधलं हित सगळ्यांचं सगळ्यांना माहीत आहे. लहानपणापासून आई वडील लेकराला हित शिकवतात, दुनियादारी सगळी लोकांना सगळे लोकही हित शिकवतात. हिताचं कोणी करत नसेल तर त्याला नाव ठेवतात आणि हिताचं केलं तर चांगलं म्हणतात, खूप हुशार मुलगा निघाला, खूप हुशार मुलगी निघाली, असं लोक नाव म्हणजे सांगतात, तारीफ करतात त्याची थोडक्यात. तर हित ह्या जगातलं हित आपल्याला कळतं. आपण हित म्हणजे काय? घर घेतलं, गाडी घेतली, लेकरं झाले, बंगला बांधला, याला हित म्हणतो. हेही करा, करू नये असं नाही, कारण या जीवनामध्ये जगत असताना आपल्याला पैशाची गरज आहे, गाडीची गरज आहे, घराची गरज आहे, ह्याही एक तात्विक गोष्टींची आपल्याला गरज आहे. पण हेच काही सर्व आपल्याला नाही. मग ह्याची किंमत किती करा, किती करा की हे धन मिळवण्यासाठी काय करा, कसं मिळवायचं हे धन?
हितच करावे देवाचे चिंतन, हितच करावे देवाचे चिंतन, हितच करावे देवाचे चिंतन, हितच करावे देवाचे चिंतन.